नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो चौदा आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण व महापारेषण भरती दोन हजार चोवीसच्या मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत विद्युत सहाय्यक या पदाकरिता. आणि मित्रांनो आपण जे प्रश्न कव्हर करत आहोत जे की मित्रांनो तांत्रिक प्रश्न आहेत आणि ज्यामध्ये तुम्हाला तांत्रिकीचा स्कोअर चांगला येणं हे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपण विद्युत सहाय्यक पदाचे सर्व काही अभ्यासक्रमावर आधारित तांत्रिक प्रश्न आपण कव्हर करत आहोत. तर मित्रांनो जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होणार असेल आणि परीक्षेमध्ये देखील मित्रांनो तुम्हाला चांगले गुण मिळणारे असतील. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग चौदामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, रोड क्रॉसिंग करून जाणाऱ्या ओव्हरहेड लाईनसाठी डॅश गार्डिंग वापरतात. तर कोणती गार्डिंग जी आहे ती वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की क्रॅडॉल ही जी आहे जी की गार्डिंग वापरतात रोड क्रॉसिंग करून जाणाऱ्या ओव्हरहेड लाईनसाठी. त्यानंतर दुसरा प्रश्न आपला, फ्लोरोसेंट ट्यूबची विद्युत पुरवठ्याच्या समांतर कंडेन्सर डॅशसाठी जोडतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी जे की वा जोडतात. काय जोडतात? तर फ्लोरोसेंट ट्यूबमध्ये विद्युत पुरवठ्या समांतर कंडेन्सरसाठी जे की पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी जोडतात. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न तीन आपला पुढील, ट्यूबलाईट डॅश वॅटमध्ये उपलब्ध आहेत. तर कोणत्या वॅटमध्ये ट्यूबलाईट उपलब्ध आहेत? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर ड, म्हणजेच की वरील सर्व, ज्यामध्ये वीस वॅट, चाळीस वॅट आणि ऐंशी वॅटमध्ये उपलब्ध आहेत, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार असा आहे, D C energy meters dash या तत्वावर कार्य करतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, जे की डी सी मोटार या तत्वावर कार्य करतात. ऑप्शन नंबर ब हे या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला पाचवा प्रश्न, ट्रान्सफॉर्मरमध्ये ए सी करंटच्या डॅश गुणामुळे गुणधर्मामुळे ए सी दाब निर्माण होतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, बदलत्या चुंबकीय गुणधर्मामुळे जे की ए सी दाब निर्माण होतो. त्यानंतरचा प्रश्न आपला सहावा, थ्री फेज इंडक्शन मोटारचा स्टार्टिंग टॉर्क डॅश वाढू शकतो. तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर जे की क, रोटार रेजिस्टन्स वाढल्याने जे की वाढू शकतो थ्री फेज इंडक्शन मोटारचा स्टार्टिंग टॉर्क. त्यानंतरचा आपला पुढील जो की सातवा प्रश्न असा आहे, लॉंग ट्रान्समिशन लाईनमध्ये सस्पेन्शन टाईप इन्सुलेटर डॅशसाठी वापरतात, कशासाठी वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, जे की लाईन व्होल्टेज वाढल्यास अतिरिक्त डिस्क जोडून लाईन पुन्हा कामात आणता येते. त्यामुळे जे आहे जे की लाईन ट्रान्समिशन लाईनमध्ये सस्पेन्शन टाईप इन्सुलेटर जे की वापरतात. ऑप्शन नंबर अ हे या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती दोन हजार चोवीसच्या विद्युत सहाय्यक या पदाकरिता मित्रांनो आपले अतिसंभव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवणार असाल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा दोन हजार चोवीसचा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही एम एस ई बी भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा latest I B P S pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला I B P एसचे सर्व काही अतिसंभव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच दोन हजारहून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहे. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे या याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो ए टू झेड अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदण्याची ग-, खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपशी लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.
तुम्ही एम एस सी बी आणि महापारेषणच्या विद्युत सहाय्यककरताचा अभ्यासक्रम तुम्ही मिळवला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही यामध्ये तांत्रिकीचे चांगले गुण तुम्ही मिळवणारच. आणि मित्रांनो आपला कोर्स हा ऑनलाईन आणि मित्रांनो आपल्या सेलरकडे दोन्हीकडे उपलब्ध आहे. तुम्ही दोन्ही पैकी एका ठिकाणाहून तुम्ही मिळवू शकता आणि जर चांगले गुण मिळवायचे असतील तर शंभर टक्के ते मित्रांनो मिळवाच. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. आपला प्रश्न आठ असा आहे, ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या ठिकाणानुसार डॅश हे प्रकार पडतात. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की वरीलपैकी दोन्हीही, ज्यामध्ये आउटडोर आणि इनडोर हे दोन्ही जे आहे ते प्रकार पडतात, म्हणून वरीलपैकी दोन्ही या ठिकाणी उत्तर येणार असेल. त्यानंतर प्रश्न नऊ आपला, नदी ओलांडणाऱ्या व रेल्वे लाईन ओलांडणाऱ्या ओव्हरहेड लाईनसाठी डॅश प्रकारची ग्रेडिंग करतात. तर याचं जे उत्तर आहे प्रश्न क्रमांक नऊचं ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की केस टाईपची जे की गार्डिंग करतात तर नदी ओलांडणाऱ्या व रेल्वे लाईनसाठी. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दहा, इंडक्शन मोटरच्या रोटरमधील कॉपर लॉस डॅश या सूत्राने काढतात. कोणत्या सूत्राने? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रोटार इनपुट इंटू स्लिप या या सूत्राने जे आहे ते काढतात. हे सूत्र देखील महत्त्वाचं आहे तुम्हाला परीक्षेसाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, सहा पोलच्या इंडक्शन मोटारचा वेग हा नऊ नऊशे साठ आर पी एम आहे, तर स्लिप डॅश असेल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की चार पर्सेंट स्लिप असणारी असेल. त्यानंतरचा बारावा प्रश्न आपला, अल्टरनेटिंग प्रवाहात डॅशद्वारे बदल घडवता येतो. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की अ, ट्रान्सफॉर्मरद्वारे बदल घडवता येतो. त्यानंतरचा पुढील आपला तेरावा प्रश्न, व्होल्टमीटरची जोडणी करताना डॅश जोडणी करतात. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सप्लायचा पॅरलालमध्ये जोडणी करतात.
त्यानंतरचा आपला चौदावा प्रश्न, ॲमीटरपासून सी टी काढतेवेळी डॅशचा समोरील काय असेल? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, सी टीची सेकंडरी बाजू शॉर्ट करावी लागते. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला प्रश्न पंधरावा जो आहे, मंडलमध्ये मंडलामध्ये व्होल्ट मीटरऐवजी अँपिअर मीटर जोडल्यास डॅश होईल. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की मीटर जळून जाईल या प्रकारची क्रिया या ठिकाणी होणार असेल. मंडलामध्ये व्होल्ट मीटरऐवजी अँपिअर मीटरचे जोडल्यास ऑप्शन नंबर ड हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप फिफ्टीन क्वेश्चन होते जे की आपण महापारेषण व एम एस सी बीसाठी पाहिलेले आहेत. आणि जर मित्रांनो तुम्ही तुम्हाला जर आपलं संपूर्ण काही स्टडी मटेरियल हवं असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून कव्हर करू शकता, ज्यामध्ये आपण सर्व काही ए टू झेड माहिती कव्हर केलेली आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये याहून अधिक इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहणार होतो. त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.